Hello friends, welcome to my blog. तर फ्रेंड्स, आज आलेलो आहोत आम्ही वैजनाथला, कारण की श्रावण महिना चालू आहे त्यामुळे. तर चला आज जाऊयात. तर फ्रेंड्स, आता आपण आत आलेलो आहोत आणि आज शुक्रवार असल्यामुळे जास्त गर्दी नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर चला देवाचं दर्शन करूत. तर फ्रेंड्स, आम्ही आत आलेलो आहोत इथे आणि इथे खूप प्रसन्न वाटत होतं, कारण की तो होमचा जप पण चालू होता आणि कुठेही देवाला गेलं तरी प्रसन्नच वाटतं. आणि श्रावण महिना असल्यामुळे इथे किती छान डेकोरेशन केलेलं आहे तुम्ही बघू शकता आणि बाहेर त्याच्यापेक्षा जास्त भारी केले. तर फ्रेंड्स, तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा, मला तर खूप आवडलं. आणि I think मधात फोन अलाउड नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला मधातलं दाखवू शकणार नाही. तर बाहेर जे मोठा महादेव आहे मी ते दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, तिथे मोठा महादेव आहे, पप्पांसोबत पाय पडायला गेलते. आणि हे तुम्ही बघू शकता किती भारी डेकोरेशन केलेलं आहे. वाव, किती छान. तर चला आपण दुसरे पण देवाचे दर्शन करूयात. येथे लोक फोटो वगैरे काढत आहेत. अरे यार, सगळे मदत करतात. जाऊ दे, चला देवाचं दर्शन तर झालं आणि खूप छान दर्शन झालं. इथे होम आहे आणि श्रावण महिना असून पण खूप छान दर्शन झालं आत. आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान केलेलं आहे. आणि यार मम्मी पप्पा कुठे गेले आहेत? आहेत, समोरच आहेत. तर चला सोहम पडतो इथं पाया, मी पण दर्शन घेते. सोहमला तो मुलगा काहीतरी मला म्हणतो हसत होता. आणि आता जाऊयात बाहेर, कारण की इथलं सगळं आधी फोटो काढूयात. चला आता बाहेर जायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे एक्झिट आहे. तर आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि भेटूयात दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंट.